आता काय करू मी? हा? काल दिवसभर प्रॅक्टिस चालू होती, अशी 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 वाजण्याची वाटत आज आज. अरे बाप, अरे बाप, दे पटकन.
मम्मी म्हणलं ना मग मम्मी म्हणलं मटकीची भाजी केली, ताईला दिली, शीतला दिली.
काय?
मम्मी म्हणती बरं आहे बाळात निसून करू करू घ्यायचा.
बाळा मीच झाली.
तू तर लय वर्षाची बाळात नाही का?
जाऊ दे, काय होतं मग बहिणीला त्याला करून.
काही नाही.
आता हात दुखतोय ना माझा, मग ते करून मला.
बसायला जागा रस्ता नाही, रोड खात नाही तुम्हाला. लय लांब गेले, लय लांबून आलो.
बसला की.
या असंच घे वरती.
गावात येता येईना झालं. ते रस्ते बनवायले जिकडं तिकडं.
दूध तापायचं तुझी शीतला ती.
हा.
डोकं दुखतंय माझं असं.
गोळी खाल्ली का?
आताच गोळी खाल्ली ग माय, ते हात परेशान, डोकं परेशान. इकडे चहा पहिले करायचे तर दूध तापून नाही घेतलं. अशी कशी चहा करते तिथं?
अगं तापलेलं असतं.
हे काम नीट होत नाही.
ताई, मोठं पिल्लू उठलं.
मोठा पिल्लू उठला.
मोठ्या पिल्लू झोपायसाठी लगेच ताई म्हणे मी गीता आणि मी तिकडे. लहान कोण आहे? वय मम्मी, लहान पिल्ला झाला आता आपल्या घरात.
आओ. हो माय.
त्याची मम्मी मला म्हणे, त्याची मम्मी याल नाही म्हणे तिकडं.
लय सतीच आहे. नाही पिल्ल्याला आता सगळं वाढत नाही
का लहान कोण झालं?
माझं पिल्लू लहानच आहे ना ग,
कांद्याला.
आ त्याच्यापेक्षा लहान कोण आहे?
लहानच आहे पण ते बारकं आहे, पण ते बारकं काय
पण आम्हाला समजदार व्हावं लागायला.
त्याच्या पशीच राहिला का तू कळायला गेला.
बारकं आहे ना ग ते. बनव पटपट चहा बनव, असं लेक्चर नको देऊ. मोठी बहिणी मी तुझी, जरा मोठ्या बहिणीत पान ठेवत जाय.
एकटी लागायची कपाळावरती त्याच्या.
काही वाटतं का माझ्याकडून काम करून घेते?
मला अंडा आहे.
मी तुझ्याकडून काम करून गेले का?
ताईला ना तिच्या नावात आहे ना.
ताईच्या नादी लागून फायदा नाहीये.
<laughs> मी काय येडी काय?
वट वापले रोडला रुपयाला.
मी कसं बोलू ग ताई तसं?
<laughs> आता सगळं तर बोलून घेतलं, तेवढं बोलायला का लाज आहे?
10 रुपये 10 रुपये रुपया आणत नका कधी भुंगुण्या भोकाची.
अं.
मला मध्ये पटकन चाय बनव मम्मी.
हा. आणि मला घरी.
मग घरानं करायला बसा, अख्खा दिवस कमी पडेल तुम्हाला.
बाय का.
चांगली एकटी चहा करून पिती म्हणे. चांगलीच लागती मग मला चहा घटवट दुधाची.
तिला घटवत दुधाची चाय पाहिजे मम्मी.
शीतल जारी गे.
ओळख नाही. त्याचं गरम लागायला.
हा, मग आताच औषध द्यायले ना आपण त्याला.
कोणाला?
तू आला मम्मी? पोट दुखत नाही त्याने?
पोट दुखत नाही, खात.
नको बाई.
चांगली असली असती तर.
नाही, दुखून दुखू तरी पण पपई चांगली असते खाय.
आम्ही दुसरी आणू पिवळी. मम्मी, आम्ही चांगली आणू पिवळी खायला.
दिसणार चांगले पाहिजे.
मग तू खाय ना, तू कोण खाय ना?
तू खाय ना मुर्श. ही खाय ना, आपलं सांगायचं.
हा.
अगं, मी खातच नाही.
खातच नाही असं का?
हा, तुझा काहीच खात नाही का? बस शांत.
असं का? सगळं खाऊन बसती म्हणजे मी खातच नाही.
विचार मम्मीला.
मम्मीला तर वाटतं माझी पोरगी काहीच खात नाही. पोरगी सगळं खाती.
घे ना बाई अजून.
म्हणजे बाई चांगली होती ना.
घे बाई, घे. नाही खात बाई. दादाला फक्त कळ करू
हे दादा, पपई खायची का?
दादू बी नाही खात मम्मी, तुम्हीच खा.
नाही नाही बाई, फराळ झाला.
काय नाही, फक्त कातडं खराब झालेलं आहे वरच झाकून लय मोठं.
मम्मी मम्मी, तुझ्या आवाजानं मग पोरग उठायला ग, चुळबुळ करायला.
बंद झालाय. हिरवी होती ना.
हम्म.
तर दादू चल, देऊ का बाई?
बाई, बाई पपई पाहून घेतली वाटतं.
हा, जरा खाय ना मग.
हा.
बाई मध्ये मी पाहिजे होती.
हा. अगं तू येशील म्हणून आपण सगळे मिळून खाऊ, त्याच्या ना ती पपई वरतून खराब होऊन गेली. तू गेली ती मावशीकडं, मग मला सगळेजण मिळून खाऊ, त्याच्या नादात खराब झाली. नको नको, आम्ही नंतर आणू दुसरी.
खा तुम्ही खा.
आम्ही छान आणू.
चांगलं लागतं बाई.
ए पपईचं बी टाका आपल्या दारात.
नाही तर नाही
नको ग माय, मम्मी म्हणते पप्पायाचं झाड नसू नये हे मम्मी.
लावून नाही दारात.
कारल्याचं झाड बी नसू नये मग दारात.
कोण म्हणे कारल्याचं कोणी नसते बाई.
नाही कारल्याचं असतं. मला माहिती ना, जे असते झाड ते हा, झेडूच असतं विनाकारण.
मग झेंडूचा एक लावा. आ झेंडू.
कारले खाला भेटते, कढीपत्ता खाला भेटतो.
झेंडूचं काही येत नाही एवढं.
हा.
जे खाची वस्तू आहे ते गाय धर ना दादा.
दादू.
अरे बाप, मी किती डोकं विचारताय ना, काहीच होत आहे ना. अरे बाप, अंदाजी वाटत आज आता असं अगदी रडाव कळून नाही राहिलं. अगं आता काय करू मी?
केलं का डान्स?
हा, काल दिवसभर प्रॅक्टिस चालू होती अशी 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 अशी. काय
नाही, एकदा जमलं असं मग मटकं जमलं असं वाटतं नाही मला.
एकदा पाहिलं जमलं नाही, दुसरा पाहिलं करून तिसऱ्यांदा छान असं जमायला लागलं. मग ते गाणं चालू असं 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 असं.
ते गाणं म्हणजे झापड पडतंय ग.
अरे बा. अगं पण त्याचं काय, सकाळपासून डोकं नाही विचारलं मी.
म्हणून परेशान केलं.
आज गेला लचकला तो जोरात असा डन असं. बरं ते जाऊ ते असं करता करता पिल्ल्या मधात आला आणि असा दणकन केला तर मोबाईल पण पडलाय त्याला, फक्त ती स्क्रॅच पडली. पुष्पटून मागत पडला रे. अरे बा, हा डायरेक्ट असं वरती उचलत नाही तो. झोपता येईना आणि काहीच करता येईना. पेन किलर गोळी आहे का ग एखादी? अशी कशी बहीण आहे ग, लॉंग फ्रॉक डोक्यात लावून. मी कसं दवाखान्यात तुझं डोकं विसरून दिलं होतं, तसं कर ना माझं डोकं विसरून.
काढलं का उचलून?
उचलून नाही काढत, तू करून टाक ना मग मला.
व्यवस्थित दिलं.
मी तर काही कामाची नाही आहे. अरे बा,
झोप कशी?
अगं झोपतो तर ये ना. डॉक्टरकडे जाणं लागते, फ्रॅक्चर निघते काय कोण. हो, काम करताय ना आज सगळं घरातला राडा पडेल, डायरेक्ट इकडे आले मम्मीकडं. डायरेक्ट तो असं करू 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 बाहेर आले. कोणाला सांगू, कोण सांगता येणार, बोंबत नाही.
मम्मी सांगतो.
नको, मम्मी सांगितलं तर हालत बी हाल होईल.